shirur शहरामध्ये प्रथमच सर्व सोयी सुविधांनी युक्त आणि हायवे पासून हाकेच्या अंतरावर असणारे वसतिगृह म्हणजेच सरस्वती होस्टेल. हॉस्टेलची वैशिष्ट्ये: स्वतंत्र आणि सुसज्ज असे कंपाऊंड, तसेच येथे 24 तास पाण्याची सुविधा असून यामध्ये सोलरद्वारे गरम पाण्याची सुविधा देखील उपलब्ध करण्यात आली आहे. हॉस्टेलसाठी 24 तास सेक्युरिटी गार्ड असून CCTV camera देखील लावण्यात आला आहे. विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवण्यासाठी स्वतंत्र रेक्टर, प्रशस्त आणि स्वच्छ सूर्यप्रकाशयुक्त असे fresh rooms, fire safety precaution, पिण्यासाठी RO system filter पाण्याची सोय, स्वादिष्ट नाश्ता आणि जेवणासाठी खाणावळ, जेवणामध्ये सणावाराला वेगवेगळे गोडधोड पदार्थ, शिस्तबद्ध अभ्यासपूरक वातावरण, ऑफिशियल कर्मचारी, शिक्षक, नोकरदार वर्ग यांच्यासाठी स्वतंत्र विभाग तर विद्यार्थ्यांना राहण्यासाठी स्वतंत्र विभाग, सफाईसाठी स्वतंत्र कर्मचारी, वाचण्यासाठी दररोजचे वृत्तपत्र उपलब्ध, टू व्हीलरसाठी स्वतंत्र पार्किंग सुविधा, बेडचा किफायतशीर योग्य दर. आम्ही नातेवाईकांशिवाय बाहेरील कोणत्याही व्यक्तीला आत प्रवेश देत नाही. विशेष म्हणजे आम्ही एका विद्यार्थ्यांकडून दुसऱ्या विद्यार्थ्याला कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घेतो.
नमस्कार. shirur शहर रांजणगाव पंचतारांकित MIDC, Supe MIDC, त्याचप्रमाणे श्रीगोंदा तालुका, पारनेर तालुका यांचे मध्यवर्ती ठिकाण आहे. मुलांच्या शिक्षणासाठी अनेकांनी shirur शहराला पसंती दिली आहे. MIDCतील कर्मचारी वर्ग, शिक्षक, नोकरीनिमित्त किंवा व्यवसायानिमित्त शहरामध्ये आलेले तरुण आणि कॉलेजचे शिक्षण घेणारे विद्यार्थी यांच्या राहण्यासाठी उत्तम पर्याय म्हणजे सरस्वती होस्टेल. गेल्या वर्षभरापासून या ठिकाणी अनेक विद्यार्थी तरुण राहत आहे. आमचे आवाहन आहे की इच्छुकांनी अवश्य भेट द्या किंवा संपर्क करा. सरस्वती होस्टेल, बाबुरावनगर, shirur. मोबाईल क्रमांक 9730121546 किंवा 8275200178. धन्यवाद.
हॉस्टेलमधील शिस्त आणि अभ्यासपूरक वातावरणामुळे अनेक विद्यार्थी उत्तुंग भरारी घेत आहेत. तर वाट कसली पाहताय? shirur शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणाऱ्या सरस्वती हॉस्टेलला आजच भेट द्या आणि आपली जागा बुक करा. आमचा पत्ता: सरस्वती होस्टेल, प्लॉट नंबर 22, ज्ञानगंगा स्कूलच्या पाठीमागे, बाबुरावनगर, shirur. संपर्क: श्री.पाचर्णे सर, मोबाईल नंबर 9730121546 आणि 8275200178.